हो ए बाळा, तुझं नाव काय रे?
Kittu
काय आहे?
Kittu
अरे आवाजच नाही आला, जोरात बोल.
Kittu.
हा, आणि अं, आपण कोणाला फोन लावायचा आता?
मामा.
कोणते मामा? छोटे मामा की मोठे मामा?
हा.
कोणते, मोठे का छोटे?
हं.
प्रीतम मामा की बॉबी मामा?
हं.
प्रीतम मामा की बॉबी मामा सांग.
हं.
प्रीतम मामाला लावायचा?
मन.
प्रीतम मामाला लावायचा?
हं.
बॉबी मामाला लावायचा?
हं.
चला आपण दोघांना फोन लावू हा. आता Kittuला बोलायचंय म्हणून सांगतो हा मामाला. चला बाय करतो पर्यंत.
बा.
<laughs> पप्पा नाही द्यायला सांगितली. आता मी टॉमलाच पप्पा देणार आहे, तुला नाही देणार. टॉम माहिती आहे का कोण? टॉकिंग टॉम नाही का? त्याला घाबरतो आता किट्टू. टॉकिंग टॉमला देऊ? किट्टू, टॉकिंग टॉमला आईस्क्रीम देऊ का? काय कोणत्या मामाला फोन लावू? घोरणाऱ्या मामाला का बिना घोरणाऱ्या मामाला?
क.
चला आतूला नको लावू ना फोन?
हं.
आतूला लावू का?
नाही.
कोमल आतूला?
नी.
अं, बबई आतूला?
नी.
दोन्ही आतूला नको ना. चला मामाला पण फोन लावू.
ये.
हा चला ये. <laughs> तुला नाही बोलायचं रे, आतूला नाही बोलणार.
अरे बाबा बाबा कुठं आहे बाबा?
तेव्हा आतू आली. अरे मारलं बाबा, मारलं बाबा, मारलं बाबा. थांब रे.
दररोज खोल ए.
बोल आता आतूला. बोल, कोणाला बोलायचं होतं तुला?
बाबा.
मामाला का आतूला? कट केला वाटतं Kittuने. अरे नाही, आहे आहे.
कोणासोबत बोलायचं होतं पिल्लू तुला?
कोणासोबत बोलायचं होतं? मामा मामा म्हणत होता.
मारू नको शॉली, शॉली मामा मारू नको, मला लागतं पिल्लू, नको मारू मला.
अ, तुझं नाव सांग किट्टू तिला.
बोल बोल
बोल.
हे बघ मामा आले बघ. मामाशी बोलायचं होतं ना किट्टू तुला? मामाशी बोलायचं होतं ना?
बोल बोल
हे बघ मामाला बोल.
बोल बोल.
ते बघ मामाशी बोल. हाय बोल, हाय. अरे बाबा पडशील. हाय बोल किट्टू. ए लाडू, आता नाटकं काय चालू आहेत तुझे? बाय गेलं, गेले मामा. चल जाऊ दे.
परत दाखवलं.
कट करू?
वर्ष काय होत आहे?
कट कर आता, चल. हा बस ना, बस झालं ना, कट झालं ना. आता कोणाला लावायचा?
मामा.
आता दुसऱ्या मामाला लावू आपण. हा
कोणाशी बोलायचं तुला?
मामा.
मम्मी कोण आहे? मामा म्हणतो डोले.
आ.
आईस्क्रीम खायचं का? आईस्क्रीम.
ई.
तुला हे बघ, आतुने आतुला बघ आणलं बाय. हे Bye, हे बाय, हे बाय, हे बाय.
Bo.
आता बाय, आतू बाय कशी झोपते याच्यात बरं का. आता तू ये बरं का इथं झोपायला. हे बाय, हे बाय. तेव्हा ती उड्या मारतोय जरा.
अरे बापरे. या ए नको, उड्या नको मारू आता, बस झालं. तो सोफा तोडून टाकशील. बापरे.
ए पडलं.
माझी सकाळी सकाळी पूजा झाली. आज सकाळच्या दिवस आणि माझा Kittu पण पूजा करतोय बघा. हां, अरे बाबले, हां वंदन करायला, वंदन नंतर वंदन करा बाई, चांगले कपडे घालून. हां, काय मागतोय, काय मागतो भगवंताला, काय मागतोय? अरे बाबले बाबले, सगळं आमचं व्यवस्थित होऊ द्या भगवंताला म्हणावा, सर्व आमच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित होऊ द्या. बस झालं मग, बस तीन वेळेस झालं ना, झालं झालं तीन वेळेस झालं वंदन झालं, तीन वेळेस झालं. दादा उठा, चला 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 चला.
Kittu मालिश कर रे डोक्याची, लय दुखतंय रे डोकं. इथं बसून कर ना, बसून कर. हा कर मालिश, चांगली मालिश करा. बघा Kittu किती भारी मालिश करतोय माझ्या डोक्याची. Kittu मालिश कर. या पाठीवर काय लिहून ठेवलं काय माहिती त्याने. चल Kittu मालिश कर रे बाळा, डोकं लय दुखतंय बाळा Kittu. दोन्ही हाताने कर, दोन्ही हाताने कर. दे दे माझ्या हातात काय आहे. हे बघ, पेन्सिल होती हा त्याची. चल आता कर बरं दोन्ही हाताने. Kittu कर, हा मालिश कर, दोन्ही हाताने कर, दोन्ही हाताने कर. हा बघा किती गोड गोड हाताने मालिश चालू आहे माझी. <laughs> हे बघ Kittu तू आहे मालिश करतोय ना तू. हा दोन्ही हाताने कर पटकन. डोकं दाब बरं. हा डोकं दाब. बिचारा Kittu बघितला. Kittu डोकं दाबले माझं, असं डोकं दाब. हा दाब, तो तोंडातून हात काढ. हा डोकं दाब असं, हा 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 असं कर. कर मालिश कर, चांगली कर, अजून कर. आ, हा, व्हेरी गुड. मी तुझी करू आता Kittu? मी तुझी मालिश करू? गोपी गोपी करायची आपल्याला. हा, मी करू. हा चला, तू पण माझी कर मग. हा, आम्ही दोघी एकमेकांची मालिश करतोय. Kittu मी <laughs> कुठे चालला? अच्छा अच्छा, ये. हा ठेव, चल ठेव आणि चल ये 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 Kittu. हा, आता किट्टूनी आमच्या कंगवा आणलेला आहे मालिश करायला. चल केस विचार, खाली बसून विचार ना. हा, खाली बसून विचार. हा हा कर. Very good. काय रे, पोटावर उभं राहायचंय? चल ये. Kittu बघा रात्री माझ्यासोबत कसं खेळतो. हे बघा, उभं राहायचं ना त्याला आता. हे बघा. या. ओ बापरे, एवढ्या जोरात पोटावर उडी उडी मारली. आता बघा परत परत उडी मारायची त्याला. आता मला काका दे बरं. अरे लाडू, अरे लाडू. आता बघा परत पोटावर उभं राहायचं त्याला. पोटावर उभं राहायचं. One two three. बापरे बापरे, Kittu एवढे जोरात उडी कोण मारत? Kittu माळ्या माळ्या करायच्या. हा चल या या या.
Yeah.
माळ्या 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 माळ्या. कुठं पडायचं तुला? माळ्या माळ्या बांध. त्याच्या माळ्या माळ्या बंद झालेले आहेत. आता Kittu आमच्या पाठीवर लिहिणार आहे. काय लिहितो Kittu?
Apple.
अजून काय लिहितो?
Ball.
अजून अजून काय?
Cat. Go. Go.
गो बोल.
Apple.
रोज रोज एक एकच काय ऍपल. दुसरं काय बोल,
Apple.
दुसरं काहीतरी बोल.
Huh?
असं तोंड करून दाखव. हम्म. आणि असं करून दाखव. ओ, ओ, ओ. कोणाला वाकडा लावतो किट्टा? किट्टा थांब. ओ, ओ, ओ. Kittu बघा आता मला ते अगरबत्ती लावलेली आणि त्याची राख घेऊन येतोय.
कशी होती अगरबत्तीचा अंगारा,
हम्म.
अंगारा लावतोय Kittu.
काय रे काय? थांब थांब थांब.
पाहिलं?
बापरे, डोळ्यातच घातलं. इकडे काय? हा नीट लाव, लाव लाव, नीट लाव.
नाही लावलाय लावलाय. लाव. हा.
ये इथे लावला Kittu, दुसरा घेऊन ये. इथे लावला तू,
तिथं पाय काय काय ठेवलंय त्याने देवा पुढं काय.
बराबर लावला रे किट्टूनी.
बरोबर लावलाय.
Kittu लवकर घेऊन ये, परत घेऊन येतोय. हा किट्टूनी परत आणलेलं आहे. आता थांबा,
बरं
लाव, थांब.
बरं खाली मुंडी कर ना तू थोडीशी.
हा लाव आता, थांब, वरती वरती. देव बाप्पा कर आता. थांब, हा जाय तिकडे, देव बाप्पा कर पटकन या.
I
आईला लावतो, आईला लाव.
अरे देवा, केस कोणी कापले? हेअरकट कोणी केला? पप्पानी.
पुपू लाव लवकर, चल.
अरे बाबू, अरे बाबली, माझ्या बाळाला अ, बा पाच पाच नको लावू, बस झाले
R
ए बस बस बस, एकदाच लावायचं.
बस झाले बस झाले. हा आता कोणाला लावतो?
कुठं लाव आता? अरे साखर इकडे बघ, कुठं लावला रे तू? अरे इथं लावला तू, इथं लाव मध्ये बाकी. पटकन घेऊन ये, ये लवकर. थांब मी लावतो इकडे. हा टक्क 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 टक्क, आता लाव. थांब थांब, वरती बघ. हा बरं, अरे यार इथं बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ वरती.
वरती बघतोय तो काय? अरे कॅमेऱ्यामध्ये बघ. हा
हा दाखव आता कसा दिसतोय तू.
अरे बाप रे, टकला दिसतोय बाई, टकला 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 टकलंय बाई पोरग माझं, पोरग टकलंय माझं.
बोले बापले.
नाही नाही.
हा टकलंच आहे माझं पोरग. अगे बाई गे, टकलंच आहे का बाई माझ्या सोन्यात, टकलंच आहे. हा टकलं ना माझ्या बाळाचे केसाचे लय तोंड होतात. आठ दिवसालाच केस वाढतात माझ्या बाळाचे. काय दादा, आठ दिवसाला केस वाढतात माझ्या बाईचे, सोन्याचे. म्हणजे
तर आता किट्टून मी चाललोय पोलिओ प्यायला, कारण की आज आहे पोलिओ रविवार. तर चाललोय आम्ही. कुठे चालला Kittu?
ball.
Ball. अरे यार तुला बॉलच यायला लागला, बॉल शिकवला. चला पोलिओ प्यायला आता किट्टून मी चाललोय. इकडे जवळच आमच्या पोलिओ आलाय, खाली बिल्डिंगच्या खाली. Kittu चल, आपल्याला हे प्यायचं फ्रुटी फ्रुटी.
ये फ्रुटी आहे, फ्रुटी फ्रुटी चल ये आ कर.
आ कर, Very good. पिला पूर्ण? दाखव आकर.
पिला पिला इकडचं दे.
<laughs> चला.
हा अशा कर.
जा.
चल बाय कर.
बाय.
<laughs> चला. किट्टू किट्टूने आता पोलिओ पिलेला आहे आणि वोटिंग पण देऊन आलाय किट्टू. वोटिंग कुठे दिली दाखव, हात हात दाखव. वोटिंग कुठे दिली? हे बघा किट्टूने वोटिंग. हात दुसरा कर रे, असा कर ना ए किट्टू. या हा बघा वोटिंग दिलेली आहे आमच्या किट्टूने. अठरा वर्षात झाला तू? अठरा वर्षात झाला? पोलिओ पिला ना? तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथेच, मला माहित होतं तू असंच करणार आहे.
Bye.
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. आता पुढचं काय? लाईक करा, बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या ज्युनियर खरातला.